हाय फ्रेंड, माझं नाव रीमा आहे. माझं वय 24 वर्षे आहे. मला माझ्या पसंतीचा नवरा मिळत नव्हता, म्हणून मी सध्या एकटीच होते. मी एका खाजगी कंपनीमध्ये जॉब करत होते. यामुळे मी एका शहरात रूम करून राहत होते. रूमवरती माझी मैत्रीण सीमा अधूनमधून येत असे. तीसुद्धा माझ्याबरोबर जॉब करत होती, पण तिचे घर ऑफिसपासून थोडे जवळ असल्याने ती शक्यतो जाऊन येऊन करत होती. आठवड्यातून फक्त एक दोन वेळा ती रूमवर राहत असे. माझे आईबाबा माझ्यासाठी लग्नाचे खूप स्थळ शोधत होते, परंतु बहुतेक स्थळं माझ्या नापसंतीचे होते. यामुळे माझं लग्न जमतच नव्हतं. माझी मैत्रीण सीमा रूमवर आल्यावर मला सतत म्हणायची, अगं तुझं लग्नाचं वय होऊन गेलं आहे, पुन्हा तुला कोणी मुलगा मिळणार नाही, त्यामुळे संधी आहे तर करून टाक लग्न. तिच्या या बोलण्यावर मी म्हणायचे, लग्नासाठी मी आजही तयार आहे गं, पण त्यासाठी मला तसा नवरा मिळायला हवा आहे. एकदा मी रूमवरून घरी आल्यावर मला अचानक माझी मैत्रीण सीमाचा फोन आला. ती मला म्हणाली, अगं रीमा, माझा भाऊ वेदांत उद्या 5च्या गाडीने पुण्याला जाणार आहे आणि त्यामुळे तुझ्या रूमवर तो मुक्कामासाठी येणार होता, त्याला तू रात्रभर राहू देशील का? ती माझ्या जवळची मैत्रीण असल्यामुळे मी तिला नाही म्हणूच शकले नाही. तशाही मी राहते तिथे 2 रूम होत्या. मला वाटलं एका रूममध्ये तिचा भाऊ वेदांत झोपेल आणि दुसऱ्या रूममध्ये मी झोपेल, म्हणून मी तात्काळ हो म्हटलं होतं. संध्याकाळ झाल्यावर मी जेवण केलं होतं. त्यावेळी बरोबर 9:30 वाजले होते आणि थोड्याच वेळात सीमाचा भाऊ वेदांत माझ्या रूमवर आला होता. त्याला त्याच्या मित्रांनी गाडीवर सोडले होते. तिच्या भावाला आतापर्यंत मी पाहिलेलंही नव्हतं. तो आल्यावर मला म्हणाला, मॅडम, माझा तुम्हाला काही डिस्टर्ब होणार नाही याची दक्षता मी घेईलच. तुम्ही मनामध्ये तसं काही वेगळं समजण्याचे काहीच कारण नाही. असं म्हणून त्याच्या हातातील बॅग त्याने एका कोपऱ्यात ठेवली आणि तो हॉलमध्ये खुर्चीवर बसला. वेदांत दिसायला खूपच देखणा मुलगा होता. खरं तर त्याच्यासारखा मुलगा मला नवरा म्हणून हवा होता. काही दिवसांनी माझ्या मैत्रिणीला मी त्याच्याविषयी विचारणार देखील होते.
मला तो आवडल्यामुळे आणि रूममध्ये मी एकटीच असल्यामुळे माझंही लग्नाचं वय होऊन देखील मला ते सुख मिळालंच नव्हतं. या सर्वामुळे माझी खाज त्याच्याकडून जिरवून घ्यायची असं मला वाटत होतं. यामुळे मी त्याच्या नजरेला नजर देऊन बोलत होते आणि तोही मला रिस्पॉन्स चांगला देत होता. मीही दिसायला खूपच देखणी असल्यामुळे तो माझ्याकडे एकटक पाहत होता. त्यालाही वाटत होतं, एवढी सुंदर मुलगी घरामध्ये एकटीच आहे, जर तिच्याबरोबर काही झालं तर बरंच होईल असं त्याला मनातून वाटत होतं. आम्ही थोड्या वेळ गप्पा मारत होतो. आमच्या गप्पा चांगल्याच रंगात आल्या होत्या. पण त्याचं लक्ष माझ्या चेहऱ्याकडे आणि वाढलेल्या चेंडूकडे सारखं जात होतं. मला पाहून तो चांगलाच चांगलाच टाईट झाला होता. हॉलमध्ये मी एक गादी टाकली होती. गादीवर येऊन मी बसले होते आणि त्यालाही विनंती केली की गादीवर येऊन बस. त्याने क्षणाचाही विचार न करता लगेच माझ्याजवळ येऊन बसला आणि माझं सौंदर्य खूपच जवळून पाहू लागला होता. हळूहळू गप्पा मारता मारता त्याने माझ्या टंगडीवर टंगडी टाकली आणि मला चांगलाच चांगलाच त्या ठिकाणी चोळू लागला होता. यामुळे मी खूपच मोसमामध्ये आले होते आणि चांगलीच त्या कामासाठी गरम झाले होते. त्याची आणि माझी पहिलीच वेळ असल्यामुळे तो घामाघूम झाला होता, म्हणून मी फॅनचा स्पीड वाढवला होता. यामुळे तो चांगलाच गार पडला होता. माझी खूप दिवसापासूनची ती इच्छा तो आज पूर्ण करणार होता, म्हणून मीही त्या कामासाठी तयार झाले होते. हळूहळू त्याने मला नको ते दाखवायला सुरुवात केली आणि त्याचं मोठं पाहून माझी खाज जास्त सुटली होती. त्याने मला गादीवरच आडवं केलं आणि त्रास होऊ नये म्हणून तेलाची बाटली जवळ घेऊन तो माझी तेल लावून चांगलीच जिरवत होता. माझी पहिलीच वेळ असल्याने मला खूप त्रास होत होता, म्हणून नकळत माझा आवाज बाहेर येत होता. तसा तो जोमाजोमाने मला केळवत होता. त्याने बराच वेळ माझ्याबरोबर ते काम केले आणि तो खूपच थकून गेला होता, कारण त्याला सकाळी 5ची गाडी असल्यामुळे मी त्याला विश्रांतीचाही सल्ला दिला होता. रात्रभर जाग आल्यावर तो मला झोपेतच तसं करायचा आणि पुन्हा जिरवायचा.
रात्रभर त्याने चांगलीच मजा मारून घेतली होती. पण त्याचा पराक्रम माझ्या मैत्रिणीला मी सांगू शकत नव्हते, कारण मला त्या मुलाकडे लग्नाची मागणी घालायची होती आणि म्हणून मी त्याला रात्रभर सूट दिली होती. काही दिवसांनी आमच्यात चांगले संबंध निर्माण झाले होते आणि हे सर्व माझ्या मैत्रिणीला म्हणजे सीमाला देखील कळाले होते. तिला मी आमच्या लग्नाविषयी सांगितलं तेव्हा ती मला म्हणाली, काही हरकत नाही, मी माझ्या भावाला समजावून सांगते आणि तुमचं प्रेम झालंच आहे तर लग्नाला काही हरकत नाही. यामुळे मला वाटलं आता त्याचं आणि माझं लग्न होणारच आहे म्हणून. तो कधीही रूमवर यायचा आणि माझा वापर करून जायचा. खूप दिवस त्याने माझा वापर करून घेतला होता आणि मलाही लग्नाआधी ते सुख त्याने दिले होते. कधीकधी माझी मैत्रीण सीमा रूमवर असताना देखील तिचा भाऊ यायचा आणि मला पाठीमागच्या खोलीत आणून रात्रभर खेळवायचा. 6 महिन्यानंतर शेवटी मी त्याला विचारलं, लग्नाचा विषय काढ. तो मला म्हणाला, मी आत्ताच लग्न करणार नाही. पण माझं वय वाढत चालल्यामुळे मला वाटायचं त्याने लगेच लग्नाचा निर्णय घ्यावा आणि मला त्याची बायको म्हणून मिरवावं. पण काही दिवसांनी मला समजलं की तो फक्त माझा वापर करून घेत आहे आणि लग्नासाठी टाळाटाळ करत आहे. म्हणून मी खूप नाराज झाले होते. काही दिवसांनी मी त्याला माझ्याकडे त्या कामासाठी येऊ देत नव्हते. तेव्हा त्यालाही कळून चुकलं होतं की आपण आता हिच्याबरोबर लग्न केलं पाहिजे. सुरुवातीला आमच्या लग्नासाठी त्याचे आईवडीलही तयार होत नव्हते. पण माझ्या मैत्रिणीने त्यांना समजावून सांगितल्यामुळे आमचं कसं तरी जमलं होतं आणि एका चांगल्या मुहूर्तावर लग्न देखील झालं होतं. तेव्हा मी मोकळा श्वास घेतला आणि माझ्या मैत्रिणीच्या त्या भावाबरोबर संसाराला देखील सुरुवात केली होती.